का ग चावी? हा, तर ही आता मला माझ्या राऊंडमध्ये हिला आता घेतो. तिथं काय सासरवाडीत मला बोलता आलं नाही. आणि डबा दिला आणि मला कमेंट आल्या, तुझे सासरे चांगले आहेत की, आणि बाबांसाठी पण डबाचा विचार केला. लय उपकार केला काय माझ्यावरती. माझा बाप त्यांचा पाहुणाच आहे की पहिलाच. हं?
मग आता काय करू?
म्हणजे कोण आहे माझा पप्पा? तुझ्या पप्पाचं कोण लागतंय? काका लागतंय ना. आत्याच्या नवऱ्याला काका म्हणतात. एवढं पण तुला मराठी शब्द माहीत नसेल. काका लागतात. मग त्यांनी त्यांच्या काकाला दिला. मला काय तिथं बोलायचं तुमचा संबंध आहे? बरं, त्यांच्याविषयी मी वाईट पण बोलत नाही. सासऱ्याविषयी तर कधी वाईट बोललोय का मी व्हिडिओत? नाहीच. हां, आणि आता हिला राऊंडमध्ये घेतो. काय ग, सकाळपासून नाटकं लावली होती काय माझी तिथं?
कशी
चल उठ, चल उठ, आणि जाऊन लपली तिथं खाली जाऊन.
तिथं वहिनी आलती, त्यांच्याशी बोलत बसले.
कोणतली वहिनी आली तुझी?
कुठल्या वहिनी माहित नाही का?
कोण वहिनी?
आताच काय एक वहिनी नाही ती का मला रेशमा आलती ग.
कोण वहिनी आलती? मग तिला आलती का?
आलती खाली ती.
मग ती आली तर तिथं खाली दुसऱ्याच्या दारात येऊन बोलवती काय?
दुसऱ्याचा दार का?
हां,
आणि ती पण बोलत होती ताई.
ताईन बाईन आका कधीपासनं जाऊन, आणि 3 वाजेपर्यंत झोपलोय मी, तरी मला साधा जेवायला पण उठा म्हणून उठवलं नाही ना.
आयो काय खोट बोलता.
मी तिथं झोपलोय, उठवाय तर आली.
हा
म्हणजे तुझं सांगतो की काय मनात असेल. मी उठवली, हा माग लागल, चला चला म्हणून.
काय बोलता तुम्ही? मला म्हणला चल पूजा जीव म्हणून. हा मीच झोपले आली ते.
तवाच नाही, म्हणजे तोपर्यंत तू झोपलेली होती काय?
हा मग काय केलं ते आर्यन रोहनला विचारा पहिलं आणि नंतर मला बोला.
गप्पा मारत बसल्या होत्या तुम्ही सगळ्या बाहेर. अगं मी आलो तेव्हा.
काय बोलता, त्यांच्या लग्नाचे फोटो त्यांनी बघत होत्या माहित आहे का?
मग तू पण तोच फोटो अल्बम घेऊन बसलेली होती त्यांच्यासोबत.
हा नंतर एक दोनच फोटो बघितले असेल मी, यांना विचारा.
ना पण एक दोन फोटो बघितली काय, मग तू उठली तेव्हा तरी काम तुझं.
हा कल्याणचा दादा सॉरी मी जाणार नव्हती, पण ह्याने मला लई राग राग आला तर त्यामुळे गेलती.
म्हणजे रात्रीचं होय?
सॉरी रात्रीच नाही, त्यांना म्हणली होती की मी जाणार नाही.
हा, नाही नाही, त्यांनी उलट मला म्हणले, त्यांनीच म्हटलेले तू रागात होती ना, तर तेच म्हणत होते की तिला घेऊन जा. मी म्हणलं ती नाही जाणार बोलते. त्यांनी म्हटलं किती पण बायका असंच म्हणतात, पण आई बाप कोणाला नको वाटतात काय, असं म्हणत होते त्यांनी उलट. त्यांनी कशाला तुला अडवतील? हा, पण रात्री जाण्याच्या बाबतीत चिडल्याले, अंधाराचं लेकराला घेऊन त्या टायमाला.
अडवायचं नाही काय अंधारात तुम्ही उलटा लेट केला.
मग 9 वाजत तर आल्यानं 9 वाजेपर्यंत जायचं असतं काय?
3 4 वाजता स्वयंपाक झालता माझा, 4 वाजता.
अगं पण 4 वाजता झाला बरं, रात्र झाली.
हा हा
मग एका रात्रीचा संप्रश्न, सकाळी उठायचं निघायचं.
मला रामायचं
बरं, जाताना कशी अंधारात पण गेले, येताना काय तुझ्या बापानं तिथं पकडून ठेवलं होतं काय? कवापासून तिथंच बसली, चल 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 म्हणून म्हणून पाय माझा बघा, तुम्हाला दाखवतो थांबा. आता दवाखाना पण बंद झाला. इकडं बघा पाय, त्यात काहीच नाही. तिथं काळा काळा दिसतंय ना, ते काळा काळा पण तिथं माझे केस वगैरे चिटकलेत तिथं पायाचे. त्यात घाण नाही ना, काहीच नाही. न तसला पाय झालाय माझा, दम निघा ना तिथं. निवांत बसली घुबडावानी तोंड करून.
दम.
आणि तुझा चॅनल आज सुरू करायचा होता. चल म्हणतोय मी, तो ईमेल वगैरे तयार करावा लागेल सगळा.
अय श्रावणी,
कधीपासनं काय खायला आणलं नाही ग बाय, पळत आली तू पण. त्यात काय नाही बघ तुला द्यायला. का उरक तो फरशा कशा झाल्यात आतमध्ये, पुसून काढ, काय काम धंदा कर.
अय बॅग
हा,
धनी म्हणा.
साडी तर कसली दिसायली ती. Hello guys, guys, oh guys. श्रावणीची mummy आहे ती, माझी नातसून, माझ्या नातूची बायको. येता येता तिथनं ही आणली. काय ग, काय म्हणताय तिला? तुझ्या मम्मीने दिली?
गावात आणलाय का मम्मीनं दिले?
मग असंच विचारतोय, तिथं सांग म्हणून कुठनं आणलं काय.
गावात.
येता येता तिथं खेडेगाव आहे, ती आजी आणत होती शेतातनं उपटून, तरतच तिनं आणल्या आणि ती दिसली आम्हाला. म्हणलं कितीला देता? 10ला एक पेंडी दिली वाटतं, 2 पेंड्या घेतल्या. माझ्याकडे काय पैसे पण नव्हते. हिला म्हणलं माझ्याकडे आहेत म्हणलं थोडंफार, ते पण फोनपेमध्ये. माझ्याकडे काय पैसे नाही, राहू दे. ही बोलली माझ्याकडे हाय घेऊ. तिला तिच्या बहिणीनं दिलं होतं वाटतंय, मग त्यातनंच घेतलं तिनं. मला पण दिली एक वस्तू घेऊन तिनं 10 रुपयाची, ते नाव नको सांगू. आणि ते शेपूच्या 2 पेंड्या. बाबा गेलेत म्हैस घेऊन. आता आम्ही खरं ते लय आम्हाला म्हणत होते रावा आज रावा. तुझ्या मनात आलता ना राहायचं कधी गाडीवर बसल्यावर, तोपर्यंत तू तयार झाली, पर फोन आला तेव्हा तुझ्या मनात होतं उतरायचं.
गाडीवर बस.
पण बाबांचं अवघड आहे ना. के का बघ तुला म्हणजे ऐक, तुला सांगू का कसं असतंय, आपल्याला राहायला किती पण राहू वाटतंय, पण आपल्या घरचं पण काही अडचणी असतात. तुला राहू वाटत असेल किती पण, पण घरचं पण असतंय का नाही, बरोबर की नाही? कधी ना कधी यावंच लागलं असतं, उद्या पण यावंच लागलं असतं. एकच मुक्काम पडला असता आत्ताचा, पण या एका मुक्कामात बाबांचं आत्ताचं जेवणाचं आणि सकाळी नाश्त्याचं 2 टायमाचं अवघड झालं असतं. थांबणार थांब, माझ्याकडे नाही सर्दीची गोळी. सकाळी पण त्यांनी आपल्याला नाश्ता केल्या करायच्या आधी हलू दिला असतं का तिथून, म्हणजे उद्या पण 10 वाजवल्याच असत्या. मग त्यांचं सकाळी नाश्ता पण नव्हता आणि आताचं जेवण पण, त्यामुळे चल बोललो. आता मस्त शेपूची भाजी बनव. मटण आणि मासं खाऊन तर कटाळा आला, लय मटण खाल्लंय मी. का ग, का हसती?
लय मटण खाल्लं म्हणल्यामुळे.
म्हणजे का थोडंच खाल्लं?
थोडंच खाल्लं काय?
आपण काय सगळ्या संगतच खाल्ला.
मग मी कुठं कमी म्हणलं? काहीच नाही बोललो. मटण खाऊन कंटाळा आलाय म्हणून शेपू खायचंय असा बोलतोय की. आता उद्या वार मंगळवार, उद्या मग बाजार आहे ती इथला. पण पैसा पैसा, <laughs> मनी प्रॉब्लेम. आता माझ्याकडं अजून 8-10 दिवस असाच पैशाचा प्रॉब्लेम आहे. तुझ्याकडं असतील तर देऊ द्या. 500 रुपये देतो, नाही तर कुठून तरी आणून तुला. मग त्यामध्ये काय कर, सगळ्यांना खायला, म्हणजे ते मी आणलं होतं तसं खायला आण, भाजीपाला आण, मासं घेऊन ये, शेंगदाणा आण, डाळ आण, साखर आण, पोरांसाठी काय अजून समोसा वगैरे आण. 500 बघतो मग कोणाकडनं तरी देतो तुला, जाऊन घेऊन या.
काय मजा माझी काय मजा फिजा लावला काय?
गेल्या मंगळवारी माझी मज्जा लावत होती का ग माकड तोंड?
ए, तुमच्या तुम्ही काय रिकामा रिकामा राहताव का?
माझ्याकडे काही पैशाचं झाड आहे काय मग? होय ग? ए, काय बोलते काय, कशी बघते दिल्या बडा का?
डेअरीच फोडून टाकली.
डेअरी, माझ्या डेअरीवरती लय जळती ग तू. हा?
लागलं तुम्हाला हातावर.
काय मग मी काय करू तुला लागलं तर?
काय?
बाई कुठं पळती? होय ग? ए,
बघू द्या मला घराचं काम.
500 रुपये मला दिलते ना आता गेल्या मंगळवारी आणि एवढंच आणायला लावलेलं. मग आता मी उद्या देतो की 500 रुपये. कशी वाकडं दाखवते हे काय? अगं, वाकडा कोणाला दाखवते का तू?
बस करा उग. तिथलं राग माझ्यावर काढू नका. कुठलं?
कुठला राग काढतोय तुझ्यावरती?
हा, रात्री नेल्याच.
रात्री नेल्याच म्हणजे? रात्री नेल्याच म्हणजे?
त्या दिवशी.
अगं भदीर, तू रात्री नेलं तो तवाचा राग आता कशाला काढू मी? हा, मी हे म्हणतोय तिकडं जायचं म्हणजे रात्र कळत नाही ना दिवस, आणि इकडं यायचं म्हणजे पोटात कळ मारती, मामी हाक देती, काय तर पाय दुखतंय, डोकं दुखतंय, झोप येती, लय काय काय होतंय त्यावेळेस. पुन्हा तर पळायली जांभळा आणते म्हणून तिकडं जाऊन व्हिडिओ कोण काढून आणते म्हणायला लागली. म्हणजे मला ब्लॅक असं इमोशनल असं ब्लॅकमेल, म्हणजे मी व्हिडिओ बनवून आणते तिकडूनच जांभळा घेऊन.
तुमच्यासाठी तर राहिले जांभळा.
माझा पाय तसा जखम झालाय, मी खाणार नव्हतो म्हणून मी पण तुला पण खाऊ दिलं नाही.
इसको बोलते डोका हाय का नाही मेरे को डोका.
माझ्या पोटाचं पाप तर तुम्हालाच लागणार.
शिव्या श्राप कशी देते पागड बावळट, पागट पागल बावळट. अय परश्या, तुझी आर्ची आली, आर्ची परश्या, परश्या परश्या पळाला गोल गोल.